पवार साहेबांचं राजकारण म्हणजे Sharad Pawar साहेबांचं राजकारण हे खरं तर बेभरोशाचं राजकारण असतं, ते कधीच कोणाच्या हाती लागत नाहीत. परंतु शरद पवार नेमके कोणाचे आहेत हा प्रश्न तरी आजच्या घडीला पडतोय, कारण आज आपण पाहतोय ऑपरेशन सिंदूरच्या नंतर खरं तर सुप्रियाताई सुळे ह्या खरं देशाची बाजू मांडायला त्या गेलेल्या आहेत आणि या सर्वपक्षीय कमिटीमध्ये त्या आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की ऑपरेशन सिंदूरवरती ज्या पद्धतीने राहुल गांधी यांची भूमिका आहे तशी पवार साहेबांची भूमिका दिसून येत नाही. नेमकं नेमके पवार साहेब कोणाचे आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहतोय महायुतीचं सरकार आलं, महायुती सरकारच्या कार्याचं कौतुक वारंवार पवार साहेब करतात आणि मग पवार साहेबां साहेब नेमके कोणाचे आहेत हा प्रश्न वारंवार सर्वांना पडत असतो. कायम चर्चेमध्ये राहणारे, तडजोडीचं राजकारण करणारे आणि नेमका एका दिशेला बोट दाखवून दुसऱ्या दिशेला जाणारे हे पवार साहेब आहेत. आणि मग पवार साहेबांचा पवार साहेब नेमके आता कुणाचे आहेत? आज आपण पाहतोय बऱ्याच राज्यांमध्ये जाऊन नरेंद्र मोदी यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका करण्याचं काम राहुल गांधी करतात. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भाने काही निगेटिव्ह प्रश्न विचारतात. असे प्रश्न शरद पवार साहेब कधीच तुम्हाला विचारताना दिसत नाहीत. आणि मग शरद पवार साहेबांचं राजकारण आहे ते बेभरोशाचं आहे, हे जगजाहीर आहे, ते भरोशाचं नाही. आणि शरद पवार साहेबांना सतत चर्चेमध्ये राहण्याचा आणि सत्तेत राहण्याची मोठी सवय आहे, त्यामुळे सत्तेशिवाय ते राहू शकत नाहीत. नव्हे तर सत्तेत असलेला कोणताच माणूस सत्तेशिवाय राहू शकत नाही. बरेच काँग्रेसचे नेते आज भाजपमध्ये केवळ सत्तेसाठी गेलेले आहेत. अगदी मुख्यमंत्री राहिलेले नेते सुद्धा भाजपमध्ये गेलेत. या सगळ्या चित्रावरून आपल्या लक्षात येतंय की आजच्या घडीला पवार साहेबांनी ज्या पद्धतीने राजकारण सुरू केलं आहे, हे राजकारण जर पाहिलं तर आज आपण पाहतोय की राहुल गांधी हे देशभर फिरत आहेत, अनेक मुद्दे घेऊन ते लढत आहेत आणि ऑपरेशन सिंदूरवरती ते प्रश्न विचारत आहेत की आपलं किती नुकसान झालं, आपल्या सैन्याचं किती नुकसान झालं, नेमकी ऑपरेशन सिंदूरची गरज होती का, या सर्व प्रश्नांची उत्तरं ते विचारत आहेत. परंतु अशी प्रश्न इंडिया आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून कधीच पवार साहेब विचारताना दिसत नाही. मग नेमके पवार साहेब आहेत कुणाचे? आपण पाहतोय की पवार साहेबांचा खरं तर सत्तेतल्या प्रत्येक माणसासोबत पटलेला आहे. थोडा इतिहास जर आपण पाहिला तर अटल बिहारी वाजपेयी कारगिलच्या या युद्धामध्ये अटल बिहारी वाजपेयीच्या बाजूने पवार साहेब कसे होते, किंवा आपण पाहतोय की सारा देश नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये होता, तरीही त्यांच्या समर्थनामध्ये त्या सोबत राहण्याचं आणि त्यांच्यावर एक मुख्यमंत्री म्हणून गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे पवार साहेबांनीच केलं, हे कोणी नाकारू शकत नाही. आणि मग अशा वेळी पवार साहेब नेमके आहेत कोणाचे, साहेबांची भूमिका नेमकी काय आहे? कारण ऑपरेशन सिंदूरवरती जी भूमिका काँग्रेसची आहे ती भूमिका राष्ट्रवादीची नाही. मग इंडिया आघाडीमध्ये आहेत का नाहीत हा मोठा प्रश्न आहे. जर आज आपण पाहिलं तर इंडिया आघाडीमधल्या बऱ्याच नेत्यांचे ऑपरेशन सिंदूरवरती जी काही प्रश्न सरकारला त्यांनी विचारलेले आहेत तसे प्रश्न थेट आज आपण पाहतोय पवार साहेब विचारायला तयार नाहीत किंवा पवार साहेबांच्या पक्षाकडून कोणताच नेता विचारायला तयार नाही. खरं तर पडद्यामागचं राजकारण काय आहे? नरेंद्रजी मोदी यांची जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात सभा होते आणि याच्या आधी आपण पाहिलं होतं की चौदा पंधराच्या दरम्यान जेव्हा ते महाराष्ट्रामध्ये आले तेव्हा ते म्हणतात की माझे गुरु शरद पवार साहेब आहेत. मग दुसरीकडे आपण पाहतोय की सगळ्यांसोबत चांगले संबंध असणारे पवार साहेब नेमके कोणाचे आहेत? आज आपण विचार करायला गेलं तर अदानी असतील, मोदी असतील. आता मोदीजी आणि अदानी चांगले मित्र आहेत आणि या या दोघांचेही चांगले मित्र पवार साहेब आहेत. म्हणजे पवार साहेब, मोदीजी आणि इकडे अदानी ह्या तिन्ही तिन्ही तिघांची मैत्री अतिशय घट्ट मैत्री आहे, ही जगजाहीर आहे. म्हणजे प्रत्येक सरकारमध्ये आपण पाहतोय की आजच्या घडीला ज्या पद्धतीने अदानीवरती टीका होते, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावरती टीका होते, खरं तर पवार साहेबांचे हे दोन्ही चांगले मित्र आहेत. आणि मग या दोन दोन्ही व्यक्तींबद्दल विचार करायला गेलं तर आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील किंवा उद्योग पती असलेले अदानी असतील, या तिन्ही नेत्यांची चांगली मैत्री आहे. आणि मग या चांगल्या मैत्रीचा फायदा त्यांना अनेक वेळा राजकारणामध्ये होताना आपण पाहतोय. आणि म्हणून या तिन्ही नेत्यांची मैत्री असल्या कारणाने इथेच नाही तर पवार साहेबांची याच्या आधी देखील म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात सुद्धा त्यांची अटलजीसोबत चांगली मैत्री होती. या एकूण सगळ्या चर्चेवरून आपल्या लक्षात येतं की पवार साहेब नेमके कोणाचे आहेत. तर आता ह्या सगळ्या चर्चेतून तुमच्या तुम्हाला लक्षात आलं असेल की नेमके पवार साहेब कोणाचे आहेत. दिल्लीमध्ये जेव्हा साहित्य संमेलन भरतं त्या साहित्य संमेलनाचे उद्घाटक देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतात आणि ते त्यांची चेअर देखील अगदी पवार साहेबांच्या बाजूला असते आणि मग त्या पवार साहेबांना पाणी देणे असो किंवा त्यांच्या चेअरला धरणे असो, ह्या ज्या काही छोट्या छोट्या घटना आपण पाहतो ज्या की आपण मीडियामध्ये पाहिल्या होत्या. एक एका ज्येष्ठ नेत्याचा सन्मान कसा करायचा किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर दिसून येतात. परंतु दुसरीकडे सन्मान तर आहेच आहे, परंतु एक राजकीय आतली युती दिसून येते आपल्याला की त्यांचे जे काही प्रश्न आहेत आता त्याच याच्यावरून आपण पाहतोय दिल्लीमधली जी घटना असेल किंवा इकडे आपण पाहतोय ऑपरेशन सिंदूरबद्दल त्यांची भूमिका असेल, या दोन्ही जर घटना पाहिल्या तर पवार साहेबांचा कुठेतरी महायुतीला एक छुपा पाठिंबा दिसून येत आहे. आणि थेट कधी ते बोलायला तयार नाहीत. ऑपरेशन सिंदूरवरती आपण पाहतोय राहुल गांधी अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. डोनाल्ड ट्रम्पच्या सांगण्यावरून नरेंद्र मोदी यांनी युद्ध थांबवलं म्हणत आहेत, किंवा पुढे आपण पाहतोय नरेंद्र आणि सरेंडर ही जी काही त्यांनी शब्दावली वापरली आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर या सगळ्यामध्ये शरद पवार साहेब गप्प आहेत. मग ते गप्प का आहेत? ते थेट याला का उत्तर देत नाहीत किंवा असा प्रश्न ते का विचारत नाहीत की तुम्ही डोनाल्ड ट्रम्पच्या सांगण्यावर युद्ध थांबवलं किंवा ऑपरेशन सिंदूरची गरजच नव्हती, नेमकं तुम्ही ऑपरेशन सिंदूर केलं कसं, ते का करावं लागलं, आपल्या सैन्यात आपल्या सैन्याचं किती नुकसान झालं, हे प्रश्न राहुल गांधी विचारतायत इंडिया आघाडीकडून. तसे प्रश्न त्याच इंडिया आघाडीचे घटक असलेले शरद पवार साहेब विचारत नाहीत. म्हणजे एकूणच काय, राहुल गांधी, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या जर भूमिका आपण पाहिल्या तर मल्लिकार्जुन खरगे खरगेंच्या आणि राहुल गांधींच्या भूमिका, बऱ्याच भूमिका शरद पवार साहेबांना पटत नाहीत असं चित्र एकूण दिसून येत आहे. आणि मग आपल्याला एक लक्षात येईल की पवार साहेब दिल्लीमधली साहित्य संमेलनातली भेट असो किंवा तो स्टेजवर घडलेला प्रसंग असो किंवा ऑपरेशन सिंदूरवरती काहीच बोलायचं नाही, फक्त मौन पाळायचं, फार फार तर ते देशासाठी गुपित ठेवावं लागेल, ते गोपनीय आहे आणि हे गोपनीयच गोष्टी राहू द्या असं संदिग्ध विधान करणे असो किंवा ज्या पद्धतीने जंग जंग पछाडल्यासारखं राहुल गांधी फिरत आहेत आणि या सगळ्या गोष्टीवरती अगदी प्रधानमंत्र्यावरती टीका करत आहेत, प्रधानमंत्र्यांच्या अनेक गोष्टीवर ते अनेक कार्यावर प्रश्न उपस्थित करत आहेत, ऑपरेशन सिंदूरवरती ते प्रश्न उपस्थित करत आहेत आणि ते सरेंडर झाले असंही ते म्हणत आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये पवार साहेब इंडिया आघाडीचे घटक पक्ष असून सुद्धा कुठेच नाहीत. मग याचा अर्थ पवार साहेब हे कुठेतरी महायुतीसोबत हातमिळवणी करून आहेत का असा निष्कर्ष निघू शकतो. कदाचित हा निष्कर्ष खोटाही ठरेल, खराच ठरेल अशातला भाग नाही, परंतु पवार साहेबांचं आजचं राजकारण इंडिया आघाडीसोबत नसण्यातच आहे. ते आजही मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा राहुल गांधी असतील यांच्या मताशी सहमत नाहीत असं दिसून येतंय. एकूणच काय तर शरद पवार नेमके या सगळ्या चर्चेवरून शरद पवार साहेब कोणाचे आहेत हे नक्कीच आपल्याला कळलं असेल. धन्यवाद.